राजकारणी लोक सत्तेतले असो की विरोधातले असो दोन्हीची सारखीच भूमिका आहे पण तुम्हाला वाटत म्हणजे चॉकलेट पन्नास टक्के पाहिजे होत म्हणजे रमेश हे असले चॉकलेट बिस्किट शब्द मी वापरत नाही मी म्हणून असंविधानिक आहे बरोबर म्हणजे तुम्हाला वाटतं का वाटत मराठावर अन्याय झाला म्हणून एक लक्षात ठेवा रमेश मराठा भाऊ जे आपले आहेत ते सामाजिक मागास नाहीयेत त्याच्यामुळे अन्याय किंवा हक्काचं किंवा असं म्हणणं योग्य नाही आर्थिक मागास आहेत आर्थिक मागासचं दहा टक्क्याचं आरक्षण स्पष्ट आहे नाही तर तुम्हाला वाटतं का म्हणजे तुम्हाला वाटतं का पण मराठ्यांना पन्नास टक्के आज भेटलं पाहिजे म्हणून नाही नाही रमेश देता येणार नाही सामाजिक मागास असेल तरच ते पन्नास टक्क्याच्या आहे ना पण बघायला लक्षात ठेवा मी सुद्धा मराठा आहे पण खूप लोक गरीब आहे मराठा समाजामध्ये सामाजिक मागास नाहीत ना रमेश सामाजिक मागासची व्याख्या बघ ना अहो आज पण लक्षात बघ ना आज कावीळ झाला तर लोक डॉक्टर दावाने जातली ते मांत्रिकाकडे जाते प्रत्येक ठिकाणी बघा खेड्यापाड्यामध्ये सर्व सर्वात जास्त राहणार समाज आहे ना सामाजिक तत्व एकदा तपासून तर घ्या माझं काय म्हणणं माहिती बरं माझं एवढं म्हणणे जाऊच नका ना मग सध्या मग आता नाही रमेश नाही शेवटी जिम्मेदारी एक दायित्व आहे पण तिला राहत त्यांनी तर मग तुम्ही जाऊ नका नाही सध्या नाही नाही रमेश म्हणजे तुम्ही जाणारच का जाणार शंभर टक्के जागा ऐकून घ्या रमेश ऐकून घ्या देशामध्ये या, देशा या राज्यामध्ये ज्या खुल्या जागा असतात त्या आता जागा ज्या बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आपल्याकडे अडतीस टक्के राहिले त्याच्यामध्ये तेहतीस टक्के महिला भगिनींसाठी आहे त्याच्यामध्ये खेळाडूंसाठी एक टक्का अनाथ भावांसाठी आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी आहे फक्त बारा टक्के जागा शिल्लक राहतात रमेश काय करो मग काय करू तुम्ही सांगा ठीक आहे मी तुम्हाला चांगला वकील समजतो ठीक आहे समाज काय करू मग आता आम्ही दहा टक्के जे याचं आरक्षण आहे आर्थिक निकषावर त्याचा लाभ घ्यावा की अत्यंत उत्तम आहे राजकारणी लोक राजकारण करत राहते पण आम्ही म्हणतो बाटी मिळून सध्यावर साहेब आम्ही जरांगे बाटला ते मागे मागे तुम्हाला आता सांगतो आम्हाला येणा बघा आहे तुमची बघा तुम्ही विरोध करा आणि मला माहिती होता कोणी तर तुम्ही घेणार शंभर टक्के पण मला माहिती का बघा सरकारने फसवलं त्यात तुमच्या सारख्या असं थोडा त्रास देतात असं वाटतंय त्रास रमेश मी कधी देणार तुम्ही जाऊच नका ना मग तुम्ही एक काम करा तुम्हाला एवढं मराठा समाजावर जाऊच नका ना मग तुम्ही नाही माझं रमेशचा माझं प्रेम आहे या प्रेमाचा अर्थ तत्वासोबत तडजोड नसते आणि हे संविधानिक तत्व आहे त्या नागसेन मनातून तेच तर शिकत आहे म्हणजे तुम्हाला सगळे लोकताप वगैरे सगळ्याला भेटू न जाऊ नका ना तुम्ही जाऊ नका ना पण ना ना। तो तो तुम्ही, तुम्ही जाऊ नका ना मी काय म्हणतो तुम्ही जाऊ नका ना सदा साहेब काय तुम्ही जाऊ नका होते जाऊ नका पुन्हा जर आपल्याला साधा होते काय विद्यार्थी तुम्हाला म्हणतो तुझ्या माहिती तुला माय घालू नको म्हणणं घालू गुणवंतांसाठी शिव तुला शिवाय